नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 25, 26 आणि 27 जानेवारी या 3 दिवशीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, सीमा सुरक्षा दलाने अलीकडेच कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑपरेशन सर्द हवा. जानेवारी 2025मध्ये सीमा सुरक्षा दल म्हणजेच BSFने राजस्थानमधील भारत पाकिस्तान सीमेवर ऑपरेशन सर्द हवा सुरू केले आहे. या मोहिमेअंतर्गत BSFचे सर्व सैनिक आणि अधिकारी 29 जानेवारी 2025पर्यंत सीमेवर चौक्या ठेवतील आणि आधुनिक शस्त्रास्त्रांनी देखरेख ठेवतील. या ऑपरेशन दरम्यान सीमेवर 24 तास नजर ठेवली जाईल, जेणेकरून कोणत्याही संशयास्पद हालचालींवर तात्काळ कारवाई करता येईल. तर जानेवारी 2025मध्ये सीमा सुरक्षा दलाने ऑपरेशन सर्द हवा सुरू केलेले आहे. नेक्स्ट आहे, भारतातील पहिला एअर टॅक्सी प्रोटोटाईप कोणत्या कंपनीने लॉन्च केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सरला एव्हिएशन. जानेवारी 2025मध्ये बेंगळुरू स्थित सरला एव्हिएशनने भारतातील पहिले इलेक्ट्रिक व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग एअर टॅक्सी प्रोटोटाईप 0 लॉन्च केले आहे. तर बघा, त्याचे नाव काय आहे? तर 0 असे नाव देण्यात आलेले आहे. 0 हे 20 ते 30 किलोमीटरच्या छोट्या प्रवासासाठी डिझाईन केले आहे. यात 6 प्रवाशांची क्षमता असून कमाल पेलोड क्षमता ही 680 किलो आहे. हे विमान 250 किलोमीटर पर ताशी वेगाने जाऊ शकते. सरला एव्हिएशनची 2028पर्यंत बेंगळुरूमध्ये 0 लॉन्च करण्याची योजना आहे. भारतीय शहरांमधील वाहतूक कोंडी आणि प्रदूषण कमी करणे हा यामागचा उद्देश आहे. नेक्स्ट आहे, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2025साठी कोणत्या संस्थेची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारतीय राष्ट्रीय महासागर सूचना सेवा केंद्र. भारतीय राष्ट्रीय महासागर सूचना सेवा केंद्राची आपत्ती व्यवस्थापनातील उत्कृष्ट कार्यासाठी सुभाषचंद्र बोस आपदा प्रबंध पुरस्कार 2025साठी निवड करण्यात आली आहे. या पुरस्कारामध्ये 51 लाख रुपये रोख आणि प्रमाणपत्र असे दिले जाते. Indian National Centre for Ocean Information सर्व्हिसेसची स्थापना 1999मध्ये हैदराबाद, तेलंगणा येथे झाली. समुद्र संबंधित धोक्यांसाठी पूर्वचेतावणी प्रदान करते. तर 2019 पासून आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात सुभाषचंद्र बोस आपदा प्रबंध पुरस्कार प्रदान केला जात आहे. हा पुरस्कार एखाद्या संस्थेला दिल्यास 51 लाख रुपये आणि एखाद्या व्यक्तीला दिल्यास 5 लाख रुपये इतकी रक्कम दिली जाते. तर 2025च्या सुभाषचंद्र बोस आपदा प्रबंध पुरस्कारासाठी भारतीय राष्ट्रीय महासागर सूचना सेवा केंद्राची निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, दीनदयाल उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याणकारी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, छत्तीसगड. जानेवारी 2025 मध्ये छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांनी रायपूरमध्ये दीनदयाल उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याणकारी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 5.5,62,000 लाखहून अधिक भूमिहीन शेतमजूर, बैगा आणि गुनिया यांना वार्षिक 10,000 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. बघा किती व्यक्तींना, तर 5.62 लाखहून अधिक व्यक्तींना. या योजनेसाठी सुमारे 562 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर जानेवारी 2025 मध्ये छत्तीसगडमध्ये दीनदयाल उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याणकारी योजना सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025 मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर बघा प्रश्न काय आहे, तर ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025 मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चौथा क्रमांक आहे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025 नुसार अमेरिका, रशिया आणि चीन नंतर भारत जगातील चौथा सर्वात शक्तिशाली लष्करी देश मानला गेलेला आहे. भूतान या निर्देशांकात 145व्या क्रमांकावर आहे, म्हणजे सगळ्यात शेवटच्या क्रमांकावर आहे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2006 पासून दरवर्षी प्रकाशित केला जातो. तर बघा ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025 मधील टॉप 5 देश कोणते आहेत? पहिल्या क्रमांकावरती आहे युनायटेड स्टेट्स, त्याचे अंक किती आहेत बघा 0.0744. रशिया अंक आहे 0.0788. चीन अंक आहे 0.0788. भारत अंक आहेत 0.01184 गुण आहेत आणि दक्षिण कोरिया अंक आहेत 0.1656 म्हणजे 1656. नेक्स्ट आहे सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक कोण बनले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, महेश कुमार अग्रवाल. जानेवारी 2025 मध्ये IPS अधिकारी महेश कुमार अग्रवाल यांची BSFचे अतिरिक्त महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते तमिळनाडू केडरचे 1994 बॅचचे IPS अधिकारी आहेत. सध्याचे महासंचालक दलजीत सिंग चौधरी आहेत. BSFचे महासंचालक कोण आहेत बघा, तर दलजीत सिंग चौधरी आणि अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे, तर महेश कुमार अग्रवाल यांची. BSF हे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आहे. BSFची स्थापना 1965च्या भारत पाकिस्तान युद्धानंतर झालेली आहे. हे गृह मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते. नेक्स्ट आहे प्रत्येक जिल्ह्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष स्थापन करण्यात येणार असून हा कक्ष कोणत्या कार्यालयात असणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जिल्हाधिकारी कार्यालय. प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष सुरू करण्यात येणार आहे. याबाबत 22 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने निर्णय दिलेला आहे. आर्थिक सहाय्य देण्याकरिता मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष कार्यरत आहे. या कक्षात सादर झालेल्या अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांना मंत्रालयात येत असतात, परंतु आता जिल्ह्यातच कक्ष होणार असल्याने मंत्रालयात येण्याची गरज भासणार नाही.
नेक्स्ट आहे, पहिली ऑलिम्पिक संशोधन परिषद कोणत्या राज्यात होणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गुजरातमध्ये. पहिली ऑलिम्पिक संशोधन परिषद गुजरातमध्ये होणार आहे. ही स्पर्धा गांधीनगर येथील राष्ट्रीय संरक्षण विद्यापीठ कॅम्पसमध्ये होणार आहे. 27 ते 30 जानेवारी 2025 दरम्यान पहिली आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषद होणार आहे. ही परिषद भारताला 2036 ऑलिम्पिकच्या यजमानपदासाठी प्रबळ दावेदार म्हणून प्रस्थापित करण्यास मदत करेल. नेक्स्ट आहे, भारतातील पहिल्या प्रकारचे CSIR mega innovation complex कोठे स्थापन करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, मुंबईमध्ये. डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी 17 जानेवारी 2025 रोजी भारतातील पहिल्या प्रकारच्या CSIR mega innovation कॉम्प्लेक्सचे मुंबईत उद्घाटन केले. हे कॉम्प्लेक्स अत्याधुनिक विज्ञान आणि वास्तविक जगातील आव्हानांना तोंड देण्यासाठी त्याचा उपयोग करेल. संकुलात नाविन्यपूर्ण स्टार्टअप, MSME उद्योग भागीदार आणि CSIR प्रयोगशाळांसाठी 24 ready to move incubation lab आहेत. वैज्ञानिक ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी आणि भारताच्या औद्योगिकरण आणि आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी 1942मध्ये वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेची स्थापना करण्यात आली. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात लांब एक्सप्रेस वे बोगदा कोणत्या देशात बांधण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीनमध्ये. चीनमधील सिंजियांग या ठिकाणी 22.13 किलोमीटर लांबीचा तियानशान शेंगली बोगदा जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा ठरलेला आहे. बघा, या बोगद्याचे नाव काय आहे? तियानशान शेंगली बोगदा. अंतर किती आहे? तर 22.13 किलोमीटर. बोगद्याचे बांधकाम 30 डिसेंबर 2024 रोजी पूर्ण झाले आहे. बोगद्यामुळे तियानशान पर्वतावरील प्रवासाचा वेळ अनेक तासांवरून 20 मिनिटांपर्यंत कमी होईल. नेक्स्ट आहे, अलीकडे सिंधू पाणी कराराच्या वादावर भारताला कोणी पाठिंबा दिला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्थायी मध्यस्थता न्यायालय. जानेवारी 2025मध्ये नेदरलँड्स हेग शहरात स्थित लवादाच्या स्थायी न्यायालयाने भारत सरकारच्या भूमिकेला पाठिंबा देत आपला निकाल दिला आहे. झेलमची उपनदी असलेल्या किशनगंगा नदीवरील किशनगंगा जलविद्युत प्रकल्प आणि चिनाब नदीवरील रॅटल जलविद्युत प्रकल्पावर भारत काम करत आहे. या दोन्ही प्रकल्पांचा सिंधू जल करारामध्ये समावेश करण्यात आला आहे. भारत सिंधू जल करारातील तरतुदींचे उल्लंघन करत असून या प्रकल्पांमुळे पाकिस्तानमधील नदीच्या पाण्याच्या प्रवाहावर परिणाम होईल असे वाटत असल्याने पाकिस्तानने या दोन्ही प्रकल्पांवर आक्षेप घेतलेला होता. या दोन प्रकल्पांवर भारत आणि पाकिस्तानमधील वाद सोडवण्याच्या मार्गांबाबत लवादाच्या स्थायी न्यायालयाने भारताची भूमिका मान्य केली आहे. सप्टेंबर 1960मध्ये जवाहरलाल नेहरू आणि अयुब खान यांनी कराचीमध्ये सिंधू जल करारावर स्वाक्षरी केली. या करारानुसार पूर्वेकडील नद्या सतलज, बियास आणि रावी भारताच्या वापरासाठी उपलब्ध असतील, तर पश्चिमेकडील सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्या पाकिस्तानच्या वापरासाठी उपलब्ध असणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025साठी भारतीय कंपनी सचिव संस्था म्हणजेच ICSIचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, संजय शुक्ला.
जानेवारी 2025मध्ये the Institute of Company Secretaries of इंडियाचे 2025साठी आपले नवीन पदाधिकारी निवडलेले आहेत. धनंजय शुक्ला यांची अध्यक्षपदी तर पवन जी चांडक यांची ICSच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. भारतीय कंपनी सचिव संस्था 1968मध्ये स्थापन झाली. केंद्रीय कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली ती कार्य करते. हे भारतातील कंपनी सचिवांच्या व्यवसायाच्या विकासासाठी आणि नियमनासाठी जबाबदार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच उमा महेश्वराची दुर्मिळ मूर्ती कोणत्या राज्यात सापडली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कर्नाटकमध्ये. जानेवारी 2025मध्ये कर्नाटकातील उडुपी जिल्ह्यातील कुंदापुरा तालुक्यातील अजिरीगाव तगुंजे येथे उमा महेश्वराचे ऐतिहासिक धातूचे शिल्प सापडले आहे. ही गुंतागुंतीची मूर्ती 17व्या शतकातील असल्याचे मानले जाते. हे 12व्या शतकाच्या शैलीमध्ये बांधलेले आहे. यात भगवान शिव कमळाच्या व्यासपीठावर बसलेले दाखवले आहेत आणि त्यांची पत्नी पार्वती म्हणजेच उमा ही डाव्या मांडीवर बसलेली दाखवलेली आहे. नेक्स्ट आहे, भारतातील कोणत्या लघुचित्रपटाला ऑस्कर 2025साठी लाईव्ह ॲक्शन शॉर्ट श्रेणीमध्ये नामांकन मिळाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अनुजा. चित्रपट निर्माते गुनीत मोंगा आणि प्रियंका चोप्रा यांनी निर्मित अनुजा या चित्रपटाला ऑस्कर 2025मध्ये सर्वोत्कृष्ट लाईव्ह ॲक्शन शॉर्ट फिल्म श्रेणीत नामांकन मिळालेले आहे. अनुजा हा हिंदी भाषेत बनवलेला अमेरिकन चित्रपट आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन ॲडम जे ग्रेव्ज यांनी केलेले आहे. लापता लेडीज या चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार 2025च्या परदेशी चित्रपट श्रेणीमध्ये भारताकडून अधिकृत प्रवेश मिळाला होता, परंतु हा चित्रपट ऑस्कर पुरस्कार 2025च्या शर्यतीतून बाहेर पडलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशात समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता आहे दिलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, थायलंड. पूर्व आशियाई देश थायलंडमध्ये 23 जानेवारी 2025 पासून समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देण्यात आली आहे. असे करणारा थायलंड हा आग्नेय आशियातील पहिला देश ठरला आहे. 2001मध्ये नेदरलँड हा समलिंगी विवाहाला परवानगी देणारा जगातील पहिला देश ठरला होता. नेक्स्ट आहे, इंडिया ओपन 2025 पुरुष बॅडमिंटनचे विजेतेपद कोणी जिंकले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे विक्टर एक्सेलसेन. 2025 इंडिया ओपन 14 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान KD Jadhav indoor stadium, नवी दिल्ली येथे झाली. तर याचे विजेते बघूया. पुरुष विजेता विक्टर एक्सेलसेन, डेन्मार्क. महिला विजेता एन से यंग, दक्षिण कोरिया. पुरुष दुहेरीत जे फी घो आणि नूर इजुद्दीन. महिला दुहेरी अरिसा इगाराशी आणि आयको साकुरामोटो. मिश्र दुहेरीत झेंग बँग जियांग आणि या झिन इवेई, चीन. नेक्स्ट आहे, याला ग्लेशियर कोणत्या देशात आहे जो 2040पर्यंत हवामान बदलामुळे नामशेष होऊ शकतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नेपाळ. अलीकडील विश्लेषणानुसार याला ग्लेशियर 2040पर्यंत अदृश्य होऊ शकते. याला ग्लेशियर 1974 ते 2021 दरम्यान 680 मीटर मागे सरकला आहे. त्याचे क्षेत्र 36 टक्क्याने कमी झाले आहे. उंची त्याची 5750 मीटर इतकी कमी झाली आहे. नेपाळचे याला ग्लेशियर हे लांगटांग खोऱ्यातील प्रमुख हिमनदी आहे. हा हिंदुकुश हिमालयीन प्रदेशाचा एक भाग आहे.
नेक्स्ट आहे, आयर्लंडचे नवीन पंतप्रधान कोण झाले आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मायकेल मार्टिन. जानेवारी 2025मध्ये मायकेल मार्टिन दुसऱ्यांदा आयर्लंडचे पंतप्रधान बनले आहेत. मायकेल मार्टिन यांनी यापूर्वी 2020 ते 2022पर्यंत आयर्लंडचे पंतप्रधान म्हणून काम केले आहे. या युती करारानुसार सायमन हॅरिस हे 2027मध्ये आयर्लंडचे पंतप्रधान होतील. नेक्स्ट आहे, आदिवासी व्यवहार मंत्रालयाने प्रधानमंत्री जीवनमानावर जिल्हा दंडाधिकाऱ्यांची राष्ट्रीय परिषद कोठे आयोजित केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नवी दिल्ली. जानेवारी 2025मध्ये आदिवासी व्यवहार मंत्रालयाने भारत मंडपम, नवी दिल्ली येथे प्रधानमंत्री जीवनमानावर जिल्हा दंडाधिकाऱ्यांची राष्ट्रीय परिषद आयोजित केली होती. विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांना भेडसावणाऱ्या अनन्य आव्हानांना तोंड देणे आणि राष्ट्राच्या सामाजिक आर्थिक बांधणी त्यांच्या एकात्मतेला प्रोत्साहन देणे हा या परिषदेचा उद्देश होता. नेक्स्ट आहे, कोणत्या वर्षापर्यंत भारत सरकारने 10,000 GI tag प्रदान करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2030पर्यंत. भारत सरकारने 2030पर्यंत भारतीय उत्पादनांसाठी 10,000 भौगोलिक संकेत टॅगचे लक्ष्य ठेवले आहे. Department for Promotion of Industry and Internal Trade यानुसार आतापर्यंत 605 भारतीय उत्पादनांना GI tag जारी करण्यात आलेला आहे. भौगोलिक संकेत टॅग विशिष्ट प्रदेशाशी संबंधित विशिष्ट वैशिष्ट्ये असलेल्या उत्पादनाला दिलेला असतो. नेक्स्ट आहे, खो खो दुसरा विश्वचषक स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित केल्या जाणार आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2027मध्ये. 2027मध्ये इंग्लंडमधील बर्मिंगहॅम येथे खो खो दुसरा विश्वचषक खेळवण्यात येईल, अशी घोषणा भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष सुधांशू मित्तल यांनी केलेली आहे. नेक्स्ट आहे, the world after Gaza या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंकज मिश्रा. पंकज मिश्रा यांनी लिहिलेले the world after Gaza हे पुस्तक समस्याग्रस्त पॅलेस्टिनी पट्टीत सुरू असलेल्या युद्धावर आधारित आहे. हे पुस्तक भारतातील जुगरनॉट बुक्सने प्रकाशित केले आहे. हे पुस्तक वेळेवर वाचलेले आहे. या युद्धातील बारकावे समजून घेण्यास मदत करणार आहे, ज्याचा मानवाधिकारांचा विचार नष्ट केलेला आहे. मिश्रा हे पुरस्कार विजेते निबंधकार आहेत आणि 9 काल्पनिक आणि गैरकाल्पनिक पुस्तकांचे लेखक आहेत. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025मध्ये भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांची 9वी परराष्ट्र मंत्री स्तरावरील बैठक कोठे झाली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वॉशिंग्टन. 21 जानेवारी 2025 रोजी वॉशिंग्टन DC, United states येथे क्वाड परराष्ट्र मंत्री स्तरावरील बैठक झाली. या बैठकीला अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ, भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर, जपानचे परराष्ट्रमंत्री ताकेशी इवाया आणि ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्रमंत्री पेनी वोंग उपस्थित होते. क्वाड औपचारिकपणे 2007मध्ये अस्तित्वात आले. क्वाडमध्ये भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका यांचा समावेश आहे. सागरी सहकार्याला चालना देण्यासाठी या गटाची स्थापना करण्यात आली आहे. भारत 2025मध्ये क्वाड समिटचे यजमानपद भूषवणार आहे. तर या क्वाड या संस्थेला चीन या गटाने नेहमीच विरोध केलेला आहे.
नेक्स्ट आहे, पॅट कमिन्स 2024च्या ICC कसोटी संघाचा कर्णधार बनला आहे. तो कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑस्ट्रेलिया. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच ICCद्वारे दरवर्षी ICC पुरस्कार प्रदान केले जातात. ऑस्ट्रेलियाच्या पॅट कमिन्सची 2024च्या ICC पुरुष कसोटी संघाचा कर्णधार म्हणून निवड करण्यात आलेली आहे. भारताच्या यशस्वी जयस्वाल, रवींद्र जडेजा आणि जसप्रीत बुमराह यांचा या संघात समावेश करण्यात आलेला आहे. श्रीलंकेच्या चरित असलंकाची 2024च्या ICC पुरुष एकदिवसीय संघाचा कर्णधार म्हणून निवड केलेली आहे. नेक्स्ट आहे, वयाच्या 45व्या वर्षी 2 दिवसात माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लॉत्सेची चढाई पूर्ण करून लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये कोणाचे नाव नोंदवले गेले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राकेश कादियान. जानेवारी 2025मध्ये हरियाणाच्या राकेश कादियानने 2 दिवसात जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट आणि जगातील चौथे सर्वोच्च शिखर माउंट लॉत्से यशस्वीपणे चढून भारतीय तिरंगा फडकवलेला आहे. अशा प्रकारे वयाच्या 45व्या वर्षी जगातील पहिला गिर्यारोहक होण्यासाठी कादियानचे नाव लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवले गेले आहे. 21 वर्ष अखंड सेवा आणि वयाच्या 45व्या वर्षी लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवणारे ते जगातील पहिले गिर्यारोहक आहेत. नेक्स्ट आहे, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणत्या देशाच्या सीमेवर राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मेक्सिको. जानेवारी 2025मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मेक्सिको देशाच्या सीमेवर राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली आहे. अमेरिका मेक्सिको सीमेवरील आणीबाणीमुळे राष्ट्रपतींना विशेष अधिकार मिळणार आहेत. अमेरिका मेक्सिको सीमेवर सैन्य पाठवले जाईल. या अधिकारांतर्गत डोनाल्ड ट्रम्प सीमेवर भिंत बांधण्यासाठी फेडरल निधी वापरू शकतात आणि सैन्य आणि नॅशनल गार्ड सीमेवर तैनात करू शकतात. त्यांनी मेक्सिकन ड्रग कार्टेलला दहशतवादी संघटना घोषित करण्याच्या आदेशावरही स्वाक्षरी केलेली आहे. नेक्स्ट आहे, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेती संदर्भातील सर्व लाभांच्या योजनेसाठी कोणते पोर्टल सुरू करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अजित पोर्टल. जानेवारी 2025मध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. यापुढे कृषी विभागातील सर्व लाभाच्या आणि अनुदानाच्या सर्व योजनांसाठी एक खिडकी योजना लागू होणार आहे. यासाठी अजित पोर्टल नावाचे एक संकेतस्थळ लवकरच उपलब्ध होणार आहे. यासोबतच यापुढे राज्यात केवळ महिला कृषी महाविद्यालयाची स्थापन करण्यात येणार असल्याचेही कोकाटे यांनी सांगितलेले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या आयोगाच्या शिफारशीनुसार कच्च्या तागाच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कृषी मूल्य आयोग. 22 जानेवारी 2025 रोजी नवी दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक घडामोडींच्या मंत्रिमंडळ समितीची बैठक झाली. आर्थिक घडामोडींच्या मंत्रिमंडळ समितीने कृषी पणन हंगाम 2025-26साठी कच्च्या तागाच्या किमान आधारभूत किमतीला 5650 रुपये प्रति क्विंटलने मान्यता दिली आहे. 2024-25 हंगामाच्या तुलनेत 2025-26 हंगामासाठी प्रति क्विंटल रुपये 5650च्या MSPमध्ये 315 रुपये प्रति क्विंटलची वाढ झालेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच FICCI frames brand ambassador म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आयुष्मान खुराना.
बॉलिवूड अभिनेता आयुष्मान खुराना यांची 25व्या वर्धापन दिनानिमित्त FICCI फ्रेम्सच्या ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. FICCI frames परिषद उद्योग नेते, सर्जनशील व्यावसायिक आणि धोरण निर्मात्यांसाठी एक मेळावा म्हणून काम करते, ज्यात मुख्य भाषणे, मास्टर क्लास आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतात. नेक्स्ट आहे, अलीकडेच व्यवसाय दस्तावेज व्यवस्थापनासाठी भारत सरकारने कोणती सुविधा सुरू केली आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, एनटीटी लॉकर. जानेवारी 2025मध्ये भारत सरकारने आपल्या ई गव्हर्नन्स प्रकल्पांतर्गत एनटीटी लॉकर लॉन्च केले आहे. एनटीटी लॉकर हे डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. याद्वारे व्यवसाय संस्थेच्या आवश्यक कागदपत्रांचे व्यवस्थापन आणि पडताळणी केली जाईल. हे इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या राष्ट्रीय ई गव्हर्नमेंट विभागाद्वारे विकसित केले गेले आहे. कॉर्पोरेशन, सूक्ष्म, लघु आणि मध्यम आकाराचे व्यवसाय, ट्रस्ट, स्टार्टअप आणि सोसायट्यांसह संस्थांना या सुरक्षित क्लाउड आधारित प्लॅटफॉर्मद्वारे सेवा दिली जाते. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 25 जानेवारी. भारतातील राष्ट्रीय मतदार दिवस 25 जानेवारी रोजी साजरा केला जातो. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 रोजी झाली, म्हणून हा दिवस 25 जानेवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस पहिल्यांदा 2011मध्ये साजरा करण्यात आला. 2025ची थीम होती मतदान असे काही नाही, आम्ही नक्कीच मतदान करू. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी संजय बॅटलफील्ड सर्व्हिलन्स सिस्टीम कोठे सुरू केली? तर याचे योग्य उत्तर आहे दिल्ली. जानेवारी 2025मध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नवी दिल्लीत संजय बॅटलफील्ड सर्व्हिलन्स सिस्टमला हिरवा झेंडा दाखवला आहे. संजय एक स्वयंचलित प्रणाली आहे, जी सर्व ग्राउंड आणि एअर रणांगणातील सेन्सर्सची माहिती एकत्रित करते. ही युद्धक्षेत्राची पारदर्शकता वाढवेल आणि एका केंद्रीकृत वेब ॲप्लिकेशनद्वारे भविष्यातील रणांगणांचे रूपांतर करेल, जे कमांड आणि आर्मी हेडक्वार्टर्स आणि भारतीय सैन्य निर्णय घेणाऱ्या यंत्रणांना माहिती प्रदान करेल. नेक्स्ट आहे, RBIने कोणाच्या अध्यक्षतेखाली नवीन स्थायी बाह्य सल्लागार समिती स्थापन केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, M.K. Jain. जानेवारी 2025मध्ये RBIने माजी डेप्युटी गव्हर्नर M.K. Jain यांच्या अध्यक्षतेखाली नवीन स्थायी बाह्य सल्लागार समिती स्थापन केली आहे. या समितीद्वारे स्मॉल फायनान्सिंग बँका आणि सार्वत्रिक बँकांच्या अर्जाचे मूल्यांकन केले जाईल. ही आणखी 3 वर्षांसाठी काम करेल. ही 5 सदस्यीय समिती आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या बँकेने पहिले अर्न रुपे क्रेडिट कार्ड सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, IDFC first bank. जानेवारी 2025मध्ये IDFC first बँकेने पहिले अर्न रुपे क्रेडिट कार्ड लॉन्च केले आहे. हे नवीन UPI सक्षम क्रेडिट कार्ड प्रामुख्याने प्रथमच वापरकर्त्यांसाठी डिझाईन केलेले आहे. हे कार्ड फिक्स्ड डिपॉझिटद्वारे समर्थित आहे, ज्यामुळे ग्राहकांना त्वरित आणि सुरक्षितपणे क्रेडिट मिळू शकते. तसेच कार्ड UPIसह अखंडपणे एकत्रित केले गेले आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडे जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय कोणत्या देशाने घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमेरिका. जानेवारी 2025मध्ये जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय अमेरिका देशाने घेतलेला आहे. WHOमधून माघार घेण्याचा ट्रम्प सरकारचा आदेश आहे. अमेरिकेने 2020मध्ये WHOमधून माघार घेण्यास तसेच अध्यक्षपदाच्या पहिल्या कार्यकाळात अधिसूचित केलेले होते. तर WHOने कोरोना काळामध्ये व्यवस्थित मॅनेजमेंट केलेले नाही हे कारण देऊन अमेरिका या संघटनेतून बाहेर पडणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत आलेले ऐतिहासिक रत्नागिरी स्थळ कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओडिसा. जानेवारी 2025मध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षणला जाजपूर जिल्ह्यातील ऐतिहासिक रत्नागिरी जागेवर ताज्या उत्खननादरम्यान महत्त्वपूर्ण बौद्ध अवशेष सापडलेले आहेत. हे ओडिसातील भुवनेश्वरपासून 100 किलोमीटर उत्तर पूर्वेस स्थित आहे. हे ठिकाण बिरुपा आणि ब्राह्मणी नद्यांच्या दरम्यान एका टेकडीवर वसलेले आहे आणि ओडिसातील सर्वात प्रसिद्ध बौद्ध स्थळ आहे. नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेश स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 24 जानेवारी. 24 जानेवारी 2025 रोजी उत्तर प्रदेशने आपला 76वा स्थापना दिवस साजरा केला. 2025च्या उत्तर प्रदेश दिन उत्सवाची मुख्य थीम उत्तर प्रदेश विकास आणि वारसा प्रगतीच्या मार्गावर आहे. नेक्स्ट आहे, HSBC हुरूनच्या अहवालानुसार जगातील सर्वाधिक प्रभावशाली भारतीय वंशाचे CEO कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सत्या नडेला. मायक्रोसॉफ्टचे अध्यक्ष आणि CEO Satya Nadella यांनी HSBC Hurun global Indians list 2024मध्ये अव्वल स्थान पटकावले आहे. जगातील सर्वात मौल्यवान कंपन्यांमध्ये भारतीय वंशाचे 226 नेते आहेत. अल्फाबेटचे CEO Sundar Pichai आणि यूट्यूबचे CEO नील मोहन यांनी अनुक्रमे दुसरे आणि तिसरे स्थान मिळवलेले आहे. नेक्स्ट आहे, ब्रिज लेईंग टँकसाठी संरक्षण मंत्रालयाने अलीकडेच कोणासोबत करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हेवी व्हेकल्स फॅक्टरी. भारतीय संरक्षण मंत्रालयाने चेन्नईच्या अवाडी येथे असलेल्या हेवी व्हेकल्स फॅक्टरीसह 1561 कोटी किमतीच्या महत्त्वपूर्ण करारावर स्वाक्षरी केली आहे. 21 जानेवारी 2025 रोजी अंतिम झालेल्या या कराराचे उद्दिष्ट भारतीय लष्करासाठी 47T72 bridge laying tank खरेदी करण्याचे आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी पराक्रम दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 23 जानेवारी. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जन्मदिनी 23 जानेवारीला दरवर्षी पराक्रम दिवस साजरा केला जातो. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक शहरात झाला. 2025ची थीम आहे नेताजी साहस, दृढ संकल्प आणि देशभक्ती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.